नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहेत. आपल्या सोबत वकील महासंघाचे अर्धापूर तालुका अध्यक्ष किशोरजी देशमुख आपल्यासोबत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून हदगाव तालुक्यातील जे सात आठ गावं आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लढा दिला. अर्धापूर तालुका हा जवळ असल्यामुळं अर्धापूर तालुक्यामध्ये त्याला त्या गावांना समाविष्ट करून घेण्यासाठी गावकरी असतील, पत्रकार बांधव असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, ह्या सर्वांनी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी लढा दिला आणि त्या लढ्याला त्यांना यश मिळालं. परंतु अद्यापही बऱ्याच बाबतीमध्ये त्या गावांना अर्धापूर तालुक्यामध्ये फायदा होत नाही. त्यापैकी एक सर्वात महत्वाची सर्वात महत्वाची बाब म्हणजे अर्धापूर शहरातील तालुक्यातील जे न्यायालय आहे, न्यायालयाचा न्याय त्या सात ते आठ गावांना मिळत नाही. याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देणार आणि पुढील काही कार्यवाही केल्यामुळं त्या लोकांना न्याय मिळेल?
आपण जो मुद्दा सांगितला की अनेक वर्षापासून लढा दिल्यानंतर ते सात गावं अर्धापूर महसुली क्षेत्रामध्ये अर्धापूर तालुक्यात आले, ते आपाप खरी आहे. मागील दोन वर्षापूर्वीच या याबाबतचा जी आर निघाला आहे, परंतु महसूल महसुली विभागात हे गाव आले, पोलीस प्रशासनाच्या विभागात हे गाव आले, पण अजून त्या भागातील न्यायालयीन कक्षा ज्या आहेत त्या सात गावाचे सर्व मॅटर सिव्हिल्स असो क्रिमिनल असो ते अर्धापूर न्यायालयात वर्ग व्हायला हवी होती, पण अद्याप ती झालेली नाही. त्यामुळे तिथल्या पक्षकारांना बऱ्याचशा अडचणींना फेस करावं लागतं. जनरली काय असतं की गावामध्ये तालुक्याला गावातला माणूस जेव्हा तालुक्याला जातो तो महसूल विभागामध्ये इतर शासनाच्या विभागामध्ये काम करतच न्यायालयाचं काम करतो, पण आता इतर सर्व विभागासाठी त्यांना अर्धापूर तालुक्यात यावं लागतं, पण कोर्टाच्या केसेससाठी मात्र हदगावसाठी जावं लागते. म्हणून त्यांचं दोन्हीकडे चक्कर होत आहे आणि त्यामध्ये त्यांना प्रचंड मानसिक आणि आर्थिक ताण पडत आहे आणि वेळेचाही त्यांचा नाश होत
पंचायत समिती मध्ये सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही काही कार्यक्षेत्रामध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेलं नाहीये, त्या बाबतीमध्ये काय सांगसाल?
आहे. नेमकं पंचायत समिती विभागाअंतर्गत पशुसंवर्धन किंवा आरोग्य कुठल्या विभागाअंतर्गत त्या गावांना इकडे समाविष्ट केले नाही याची तपशीलवार माहिती घ्यावं लागेल आणि ती माहिती घेतली आणि तशी जर काही त्रुटी आढळून आली तर निश्चितपणे त्या संबंधित विभागाच्या हेडकडे आम्ही पाठपुरावा करून त्या गावाला अर्धापूर तालुक्याच्या सर्व विभागाचा लाभ मिळेल याची आम्ही काळजी घेऊ.
परवालाच रोडगी या गावामध्ये लंपी आजाराने एक गाय गावरान गायचं जातीचं एक वासरू वारलेलं आहे. आम्ही संपर्क केला असता या ठिकाणी अर अर्धापूर पंचायत समितीला, तर त्यांनी सरळ सांगितलं की अजूनही आतापर्यंत आमच्याकडे तो भाग जो आहे ते आठ गाव समाविष्ट झालेले नाहीयेत, या बाबतीमध्ये काय सांगता?
आत्ता आपल्याकडूनच मला हे कळते की पशुसंवर्धन विभागामध्ये पशुवैद्यकीय सेवा देण्यासाठी त्या गावांना आपल्या तालुक्याचा लाभ मिळत नाही. असं असेल तर ही अतिशय गंभीर आणि खेदजनक बाब आहे. कदाचित तिथे व्यवस्थित ट्रीटमेंट मिळाली नाही म्हणून जर तो एक जनावर जर एका शेतकऱ्याचं वार दगावला असेल तर यापेक्षा दुःखकारक बाब नाही. निश्चितपणे याबाबत आम्ही संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून त्याही भागामध्ये पशु सर्व पशूंना आरोग्याची सेवा मिळावी याची आम्ही काळजी घेऊ.
यानंतर आपण कशा पद्धतीनं एक आपण राजकारणी सुद्धा आहात आणि अभिवक्ता पण आहात, या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून या सात ते आठ गावच्या नागरिकांसाठी काय करण्यासाठी आपण प्रयत्न कराल?
नाही, आता आम्ही याचा पाठपुरावा सन्मान्य जिल्हा न्यायालयात प्रथ आमचे जे जिल्हा न्यायाधीश आहेत त्यांच्याकडे करतच आहोत. पण आता जर आम्हाला लवकर न्याय नाही मिळाला तर आम्ही सन्मान्य उच्च न्यायालयाकडे याबाबत पत्रव्यवहार करणार आहोत आणि त्यानंतर आमच्यापेक्षा जास्त सात गावामध्ये जनतेच्या तीव्र अशा भावना आहेत, कदाचित ते सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारतील.
आपण जाणून घेतलं आपल्यासोबत अभिवक्ता संघाचे अर्धापूर तालुक्याचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांनी संवाद साधलेला आहे आणि खरंच त्यांनी जी खंत व्यक्त केलेली आहे ती खंत योग्य आहे. मी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना जो त्रास होतोय त्या बाबतीमध्ये खंत व्यक्त करतोय आणि किशोरजींना मी माझ्या माध्यम चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय की जो त्रास त्या नागरिकांना होतोय त्या ना त्या नागरिकांसाठी आपण लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकर पावलं उचलावेत. कागदोपत्री असतील किंवा आंदोलनाच्या माध्यमातून असतील, आमदार खासदार यांच्या माध्यमातून असतील, त्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. माझ्यासोबत कॅमेरामॅन मनोज मनवे पूर्वे सह मी आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.